Kanjurmarg railway स्थानकातून टिटवाळ्याला जाण्यासाठी एका अंध महिलेने गाडी पकडली. ती दिव्यांगांच्या डब्यात चढली. तिला सीटवर बसू न दिल्याच्या कारणावरून तिला एका धडधाकट प्रवाशाने मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या घटनेची गंभीर दखल कल्याण रेल्वे पोलिसांनी घेतली आहे. या प्रकरणी अंध महिलेला मारहाण करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. आरोपी मोहम्मद बेग याला मुंब्रा येथून अटक केली आहे. टिटवाळा येथे राहणारी अंध महिला ही काही कामानिमित्त मुंबईला गेली होती. सोळा मे रोजी तिने रात्री नऊ वाजताच्या सुमारास कांजूरमार्ग रेल्वे स्थानकातून टिटवाळ्याला येण्यासाठी गाडी पकडली. ती अंध असल्याने तिने दिव्यांगांच्या डब्यात प्रवेश केला. त्या ठिकाणी तिला सीटवर बसू दिले नाही. तिने विरोध केला असता विरोध करणाऱ्या मोहम्मदने तिला मारहाण केली. विरोध करणाऱ्या मोहम्मदसोबत त्याची गरोदर पत्नी आणि मुलगीही होती. अंध प्रवासी महिलेला मारहाण झाली तेव्हा तिने गाडी थांबवण्याकरिता गाडीची चैन खेचण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही थांबली नाही. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हायरल व्हिडिओची गंभीर दखल कल्याण रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी घेतली आहे. त्यांनी सदर महिलेची तक्रार नोंदवून घेत मारहाण करणाऱ्या मोहम्मदच्या विरोधात विनयभंगाचा आणि मारहाणीचा गुन्हा दाखल केलाय. आरोपीच्या तपासाकरिता त्यांनी तीन तपास पथके नेमली. गुन्हा दाखल होताच अवघ्या एका तासाच्या आत मुंब्रा येथून आरोपी मोहम्मद बेगला अटक केली आहे. बेग हा प्लंबरचं काम करतो. पीडित अंध महिलेने सांगितले की आम्ही अंध आहोत, आमच्यासाठी दिव्यांगाकरिता राखीव डब्बा आहे. त्या डब्यातून धडधाकट प्रवासी प्रवास करतात. त्यांना रोखले की ते अरेरावी करून प्रसंगी मारहाण करतात. तोच प्रकार माझ्यासोबत झाला. त्याची गंभीर दखल पोलिसांनी घेऊन गुन्हा दाखल केलाय. तसेच आरोपीच्या मुख्य आवळ्या आहेत. असे प्रकार होऊ नये अशी आमची अपेक्षा.
मारहाण झाली होती, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हां, तर दिनांक सोळा पाच पंचवीस रोजी कांजूरमार्ग या ठिकाणी एक अप अंध महिला अंध महिला अपंग रेल्वेमध्ये डब्यामध्ये चढली. तिला टिटवाळा या ठिकाणी स्लो गाडीने जायचे होते. रात्री नऊ वाजून बारा मिनिटाच्या सुमारास त्यांच्यामध्ये सीटवर बसण्याच्या कारणावरून आपापसात बाचाबाची झाली. सदर महिलेने तिला मदत मिळावी म्हणून रेल्वेची चेन खेचण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस एक इसमाने व त्याच्यासोबत असलेल्या महिलेने सदर अपंग दृष्टीहीन महिलेस हाताने छातीवर, पाठीवर मारहाण करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. सदरची महिला आज कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर आपण तिचा सविस्तर जबाब नोंद केला आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
त्याच्यामध्ये आरोपी का गिरफ्तार आहे का?
सदरचं प्रकरण हे महिलेवरती मारहाण, अपंग महिलेला मारहाण हे गंभीर असल्यामुळं आम्ही आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ दोन तीन टीम तयार केल्या आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी पाठवले असता कल्याणचे डिटेक्शन टीमने आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आम्ही आता फिर्यादी महिला, आरोपी महिला यांची मेडिकल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आरोपीचं नाव काय आहे?
आरोपीचं नाव आपल्याला नंतर सांगतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.